नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
सराफी पेढीवर भरदिवसा दरोडा. वानवडीमधील महम्मदवाडीत असलेल्या सराफी पेढीवर आज सकाळी दरोडा घालण्यात आला. शस्त्राच्या धाकाने पेढीतील दागिने लुटून चोरटे पसार झाले. भरदिवसा हा प्रकार घडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. चोरटे सीसीटीव्हीत कैद झाले असून त्यांनी चेहरे रुमालाने झाकल्याचं दिसून आले. महम्मदवाडी रस्त्यावरील वाडकर मळा परिसरात असलेल्या बीजीएस ज्वेलर्स सराफ पेढीत हा प्रकार घडला. आज दुपारी बाराच्या सुमारास चोरटे खरेदीच्या बहाण्याने सराफी पेढीत शिरले. त्यानंतर त्यांनी सराफी पेढीचे मालक आणि कर्मचाऱ्यांना शस्त्राचा धाक दाखवला. जीवे मारण्याची धमकी देऊन सराफी पेढीतील दागिन्यांची लूट करून चोरटे पसार झाले. या घटनेची माहिती मिळताच गुन्हे शाखेचे अतिरिक्त पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, उपायुक्त अमोल झेंडे, परिमंडळ पाचचे उपायुक्त आर राजा यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी चोरट्यांचा माग काढण्याचा आदेश तपास पथकाला दिले. चोरटे दुचाकीवरून पसार झाल्याचं उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी हडपसर, वानवडी, कोंढवा परिसरात नाकाबंदी करून संशयित वाहनांची तपासणी सुरू केली. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा उपसंपादक प्रवीण धेंडे, वानवडी, पुणे.